शेतकरी बंधूंनो नमस्कार. वन विभागाच्या वतीने झाडे लावा आणि झाडे जगवा या योजनेखाली शासन निर्णय क्रमांक सामाजिक वनीकरण विभाग दोन हजार चोवीस प्रकरण क्रमांक एकोणतीस फ अकरा मंत्रालय मुंबई दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण नाशिक आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील सामाजिक वनीकरणा विभागाअंतर्गत वनमहोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसला सुरुवात झालेली आहे. वनमहोत्सव कालावधीत अमृत वृक्ष आपल्या दारी ही योजना राबवण्यात बाबत सामाजिक वनीकरणा वनीकरण विभागाद्वारे तर्फे खालीलप्रमाणे सवलतीच्या दरात रोपांचा पुरवठा करण्यात येणार आहे. आता पावसाळा सुरुवात झाली आहे. बरेच शेतकरी निरनिराळ्या प्रकारची रोपे शेतामध्ये लावतात. आपण काय करतो, रस्त्यावर इकडं तिकडं आपल्याला रोपं मिळतात, आपण तीच विकत घेतो आणि लावतो. बऱ्यापैकी ती रोपं आपल्याला माहीत पण नसतं कोणत्या जातीची आहेत, चांगली आहेत का निकृष्ट दर्जाची आहेत आणि किमती पण आपल्याला व्यवस्थित माहीत नसतात. तर आपण ज्या किमतीला त्या हातगाडीवाल्याकडे किंवा कुठेतरी तो रोप विक्रेता असतो, आपल्याकडं तर बऱ्याचपैकी बऱ्याच वेळेस कर्नाटकमधून किंवा तिकडून तामिळनाडूकडून दक्षिण भारतातून इकडून तिकडून रोपं रोपे घेऊन येतात आणि आपण त्यांच्याकडून ती रोपं विकत घेतो. काय होतं, आपण जेव्हा या बाहेरच्या लोकांकडून रोपं विकत घेतो त्यावेळेस त्या रोपांबरोबर आपण त्या भागामध्ये मातीमध्ये असणाऱ्या बुरशी, काही कीटक, काही जीवाणू हे सुद्धा आपण त्यांच्याबरोबर विकत घेत असतो. त्यामुळं होतं काय की आपल्या शेतात देखील त्या ठिकाणच्या बुरशी, कीटके, काही विघातक जीवाणू असतात, ते आपण आपल्या शेतामध्ये पण त्यांना जगवत असतो. आता आपण एक उदाहरण घेतलं तर शंखी गोगलगाईचं किंवा गोगलगाईचं उदाहरण. हे गोगलगाईचा प्रसार तर अशाच प्रकारे होतो. बऱ्याच ठिकाणी ते गोगलगाई त्या रोपांच्या पिशवीमध्ये असतात आणि आपण ती रोपं विकत घेतल्यानंतर आपोआपच त्या आपल्या शेतामध्ये येतात. कारण गोगलगाईचं चालणं इतकं संत आहे, पण हे अशा प्रकारे त्यांचं स्थलांतर होतं, म्हणजे आपणच त्याला जबाबदार असतो. त्यामुळं वनविभागाने ही एक योजना काढली आहे. ह्या योजनेअंतर्गत बऱ्यापैकी बरेचसे वृक् वृक्ष हे पन्नास टक्के सब सबसिडीवर म्हणजे अनुदानावर आपल्याला उपलब्ध आहेत. आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जवळपास जी फॉरेस्ट विभागाची म्हणजेच वन विभागाची नर्सरी असेल किंवा रोपवाटिका असेल, आपण त्या ठिकाणी जाऊन या संदर्भात चौकशी करू शकता आणि तिथून आपण पाहिजे त्या प्रकारची रोपे विकत घेऊ शकता. यामध्ये प्रामुख्याने वनविभागाकडे असणाऱ्या रोपांमध्ये माझ्या मते तरी वड, पिंपळ, चिंच, सीताफळ, आवळा, जांभूळ असे गावठी वृक्ष असतात आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला अजून इतर वृक्ष देखील पाहायला मिळतील. तर आता याच्यामध्ये मला जो आता हा एक फोटो मिळालेला आहे त्यानुसार नऊ महिन्यांचे सर्वसाधारण प्रजातींचे जे रोपं आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तीन कॅटेगरी केलेले आहेत, ए कॅटेगरी, बी कॅटेगरी आणि सी कॅटेगरी. तर ए कॅटेगरीचे जे रोपं आहे ते तेहतीस रुपयाचं रोप तुम्हाला एकवीस रुपयाला मिळणार आहे. बी कॅटेगरीचं रोप सव्वीस रुपयाला आहे तर ते पन्नास टक्के म्हणजे तेरा रुपयालाच मिळणार आहे. आणि सी कॅटेगरीचं चोवीस रुपयाचं रोप अकरा रुपयाला उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे अठरा महिन्याचे व त्यावरील सर्वसाधारण प्रजातीचे रोप ए कॅटेगरीचं रोप आहे त्र्याऐंशी रुपयाला, ते आपल्याला त्रेपन्न रुपयालाच मिळणार आहे. तसेच बी कॅटेगरीचं जे रोप आहे सदुसष्ट रुपयाला, ते आपल्याला बत्तीस रुपयाला मिळणार आहे. आणि सी कॅटेगरीचं जे रोप आहे साठ रुपयाला, ते आपल्याला सव्वीस रुपयाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे बांबूचे कंद देखील उपलब्ध आहेत. आता बांबू लागवड मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, तर बांबूचे कंद देखील सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीत उपलब्ध आहेत. ए कॅटेगरीचे जे कंद आहेत सतरा रुपयाचं कंद आठ रुपयाला मिळणार आहे. बी कॅटेगरीचा बारा रुपयाचा कंद आठ रुपयाला मिळणार आहे, सहा रुपयाला मिळणार आहे. आणि पंधरा महिने जे पिशवीतील बांबूचे रोपं जे आहेत ए कॅटेगरीचे पंचवीस रुपयाचं रोप तुम्हाला तेरा रुपयाला मिळणार आहे. आणि बी कॅटेगरीचं जे रोप आहे अठरा रुपयाचं ते तुम्हाला नऊ रुपयाला मिळणार आहे. अशा प्रकारे बांबूची रोपं देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर ही शासकीय रोपवाटिका असते, त्यांची काळजी वगैरे व्यवस्थित घेतली जाते. आणि आपण जर आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जवळपास जिल्ह्यामध्ये कुठे चौकशी करा, आपल्याला पत्ता नक्कीच मिळेल. सामाजिक वनीकरणाची नर्सरी जिथे असेल तिथं भेट द्या आणि रोपं खरेदी करा. धन्यवाद. नमस्ते. सदरील माहिती आपल्याला आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण या चॅनलवर शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्या संदर्भात माहिती वेळोवेळी टाकत असतो आणि शॉर्ट व्हिडिओ पण बनवत असतो. तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.